हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलमध्ये. मंडळी, आजकाल फ्लॅट सिस्टीम वाढल्यामुळे गार्डनिंग करताना किंवा घराचा कोपरा हिरवा सजवीत असताना खूप अडचणी येत असतात. त्यामध्ये जर आपण बाल्कनीमध्ये हा कोपरा सजवायला घेतला तर बाल्कनीतील अपुऱ्या जागेत आणि फार तर चार ते पाच तासाचं मिळणारं ऊन, त्यात आपण आपली बागकामाची हौस भागवणं म्हणजे ही एक प्रकारची कसरतच असते. त्यातही आपल्याला सर्वच प्रकारची झाडं हवी हवीशी वाटत असतात, पण त्यासाठी मात्र जागाच पुरत नाही. एक काढले तर दुसऱ्याला जागा मिळते अशीशी काही स्थिती आपली बाल्कनीत होत असते. आणि त्यातही सर्वच इंडोर प्लांट्स लावूनही चालत नसतं. त्यामध्ये काही फुलझाडं हवेत, कढीपत्ता हवा, फळझाडं हवेत, या देखील झाडांना आपण प्राधान्य देत असतो. सो मंडळी, थोडक्यात काय तर आजचा आपला हा व्हिडिओ बाल्कनी टूर विषयी होणार आहे. सो मी आज मला बऱ्याच वेळेस रिक्वेस्ट होती की तुम्ही तुमच्या बाल्कनीची टूर द्या म्हणून, तर सो फायनली आज तो दिवस आलेला आहे आणि आज आपण पाहूया की मी माझ्या बाल्कनीमध्ये कुठल्या प्रकारची झाडं लावलेली आहेत आणि ती कशा प्रकारे अरेंज केलेली आहेत. त्यासोबतच पाहूया की झाडांना भरपूर फुलं येण्यासाठी मी कुठल्या प्रकारची खतं देत असते, त्यांची काळजी कशी घेत असते. मी बऱ्याच माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी त्या गोष्टी देखील शेअर केलेल्या आहेत. सो चला टूर देता देता तुमच्यासोबत काही टिप्स देखील शेअर करूया. पण त्याआधी मात्र बेल आयकॉन आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की येणारा यापुढीलचा जो व्हिडिओ असेल तो तुम्ही मिस करणार नाही. सो मंडळी, तुमचं देखील माझ्यासारखंच आहे का ते मला नक्की सांगा. माझं येता जाता बाल्कनीमध्ये सारखं लक्ष झाडांकडेच असतं. त्यातली पिवळी पानं झाडांवरून काढून टाकणं किंवा एखाद्या झाडावर जर तुम्हाला बुरशी किंवा मिलीबगचा अटॅक दिसत असेल तर लगेचच्या लगेच नीम ऑइलचं जी स्प्रे बॉटल असते ती माझी नेहमी रेडीच असते. येता जाता तो स्प्रे करत राहणं म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी मी येता जाता बघत असते आणि त्या देखील वेळोवेळी करत असते. त्याने काय होत असतं की एका झाडावर आलेला जो व्हायरस अटॅक असतो किंवा मिलीबग्स अटॅक असतो हा दुसऱ्या झाडांपर्यंत पोहोचत नसतो. चला तर मग सुरुवात करूया तुळशीपासून. सो अशा प्रकारे माझ्या सुरुवातीला दोन ते तीन तुळशीच्या कुंड्या आहेत. त्यानंतर त्या बाजूला मी ब्रह्मकमळ देखील लावून घेतलेला आहे. सो हे ब्रह्मकमळ एका पानापासून मी कसं लावलेलं आहे त्या रिगार्डिंगचा देखील इन डिटेल व्हिडिओ मी चॅनलला शेअर केलेला आहे. सो तुम्ही नक्कीच पाहू शकता. तुम्हालाही जर ब्रह्मकमळ लावायची आवड असेल तर तुम्हाला जर असं एखादं निरोगी कटिंग पान मिळालं तर तुम्ही त्या त्याच्या थ्रू देखील ते रोप लावू शकता. त्यानंतर येत असते ती म्हणजे शेवंती, आणि शेवंती आता खूप छान प्रकारे ग्रो होत आहे. ही शेवंती मी बिया थ्रू लावलेली होती, म्हणजे सीड्स थ्रू हिचं रोप तयार केलेला आहे. सो त्याचाही व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला होता, पण आता हिचा सीझन गेलेला आहे, सो त्यामुळे याला फ्लावरिंग येणार नाही, पण नेक्स्ट इयर होप याला भरपूर सारे फुलं येणार आहे. सो मला तोपर्यंत त्याची भरपूर छान अशी काळजी घ्यावी लागणार आहे.
मंडळी, आपल्या घरातील बाग वर्षभर निरोगी, चकचकीत आणि फुललेली असावी असे आपल्या सर्वांनाच वाटत असते. खुसखुशीत पाने, फुलांचा सुगंध आणि ते आपल्या घराला देणारं एक सौंदर्य हे निर्विवादच असतं. आपली झाडं निरोगी राहणं किंवा त्यांना निरोगी बनविण्यासाठी आपण घरगुती ज्याही काही वस्तू असतो त्या वापरत असतो. या ठिकाणी हे आहे गोकर्णाचं रोप आणि त्याला तुम्ही पाहू शकता की छान प्रकारे निळ्या कलरची दोन फुलं आलेली आहेत. या ठिकाणी अशी थोडी पिवळी पानं झालेली असतात, ती मी वेळोवेळी काढून घेत असते आणि त्यावर झालेल्या ज्या शेंगा असतात म्हणजे सीड्स तयार होत असतात त्या देखील वेळोवेळी काढून घेत असते. मंडळी, झाडांना जर दिवसातले काही तास सूर्यप्रकाश मिळत असेल तर दर आठवड्याला कुंडी ही आपण नव्वद अंशात फिरवायला हवी. माझ्या देखील बाल्कनीमध्ये दुपारी बारा वाजेनंतरचे ऊन येत असते. सो पूर्ण ऊन हे नसतं, फ्रंट साईडला छान प्रकारे ऊन येत असतं आणि साईडने थोडं सूर्यप्रकाश हा कमी पडत असतो. सो अशा वेळेस मी ज्या झाडांना भरपूर सूर्यप्रकाशाची आवश्यकता आहे तीच झाडं मी फ्रंट साईडला ठेवलेली आहे आणि ज्या झाडांना कमी सूर्यप्रकाश आणि इनडायरेक्ट सनलाईटची आवश्यकता असते तर ती झाडं मी तशा म्हणजे त्या प्रकारे तशी त्यांची मांडणी केलेली आहे. सो तुम्ही देखील तशा प्रकारे झाडांची मांडणी करा आणि आठ दिवसांनी, पंधरा दिवसांनी किंवा महिन्यातनं त्यांची कुंड्यांची अदलाबदल देखील करा, म्हणजे जागेची अदलाबदल करत असते. सो मी देखील सारख्या कुंड्या ह्या एक्सचेंज करत असते, जेणेकरून कुंडीतलं जे झाड असतं ते देखील पूर्णपणे फिरत असतं आणि सूर्यप्रकाश देखील हा संपूर्ण लागत असतो. सो आता आपण पाहिलं ते होतं गुलाबाचं रोप. त्यानंतर या ठिकाणी आहे मोगरा. मोगरा देखील खूप छान प्रकारे ग्रो झालेला आहे. मागेच त्याला दीड दोन महिन्यापूर्वी मी कटिंग केलेली होती आणि त्याला नवी पालवी फुटून ती देखील छान प्रकारे वाढ झालेली आहे. ज्यावेळेस मोगऱ्याचा सीझन स्टार्ट होईल त्यावेळेस त्यावर भरपूर प्रमाणात फुलं येतील. त्यानंतर हा आहे कढीपत्ता. एक ते दीड महिन्यापूर्वी मी कढीपत्त्याची कटिंग कशी करावी किंवा त्यावर त्याला खत कुठले द्यावे त्या रिगार्डिंगचा व्हिडिओ शेअर केलेला होता आणि त्यावेळेस मी त्या व्हिडिओमध्ये या कढीपत्त्याची कटिंग देखील करून दाखवलेली होती. सो तुम्ही आत्ता पाहू शकतात की कटिंग केल्यानंतर खूप छान प्रकारे दाटसर असा कढीपत्ता त्या ठिकाणी तयार झालेला होता. त्यानंतर हे आहे झेंडू, जे मी सीड्स थ्रूच ग्रो केलेलं आहे आणि त्याला भरपूर अशा कळ्या देखील आलेल्या आहेत आणि फुलं देखील येऊन गेलेले आहेत आणि येतच आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छोट्याशा अशा प्लास्टिक कंटेनरमध्ये मी हे ग्रो केलेले होते. हे चॉकलेटचे कंटेनर होते, त्यांना त्यांच त्यांच्यावर डी आय वाय करून घेतलेलं होतं, कलरिंग वगैरे करून, आणि त्यांना ॲज अ कुंडी म्हणून मी त्यांचा वापर करत होती. त्यानंतर हे जे सेकंड कंटेनर आहे ह्यामध्ये आहेत फ्रीचे प्लांट, म्हणजे जे आपोआपच येत असतात. त्यामध्ये एक सदाफुली आहे आणि तीन ते चार जी झाडं आहेत ती मिरचीची आहेत. सो मी ते देखील तसेच ठेवलेले आहेत.
आता पाहूया फ्रीच्या प्लांटवर कुठल्या रंगाची सदाफुली येते आणि कुठल्या रंगाच्या मिरच्या येतात, कारण की त्यामध्ये दोन मिरचीचे प्रकार आहेत, एक लाल आणि एक पिवळी. बघूया येतात की नाही. त्यानंतर हे आहे नाईन ओ क्लॉक, त्याला जर पोर्तुलका असंही म्हणत असता. सो ते देखील मी कटिंग थ्रू ग्रो केलेलं होतं, त्याचा देखील इन डिटेल व्हिडिओ चॅनेलला आहे आणि त्याला खूप छान अशी आता फुलं यायला सुरुवात झालेली आहे. सो अशा प्रकारे माझी ही कुंडीचा रचना आहे आणि वरून असा बाल्कनीचा व्ह्यू जो आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. सो सर्व झाडं अशी छान आणि हिरवीगार दिसत आहेत. मंडळी, सध्या बाजारामध्ये अनेक आकर्षक आणि नाना कलरच्या नाना विविध आकाराच्या कुंड्या मिळत असतात. पूर्वी प्लास्टिकचे डबे, पत्र्याचे डबे, बादल्या ह्या सर्व गोष्टी रोपं लावण्यासाठी वापरल्या जात असायच्या. आता आपल्या जागेच्या उपलब्धतेनुसार छोट्या मोठ्या आकाराच्या आकर्षक रंगाच्या कुंड्यांची आपल्याला निवड करता येत असते. तसंच जागा वाचवण्याच्या दृष्टीने आपण स्टँडचा देखील वापर करत असतो. मंडळी, तुमची देखील बाल्कनी छोटी असेल किंवा गॅलरीमध्ये जागा कमी असेल तर हँगिंग बास्केटमध्ये रोपं लावून तुम्ही तुमची गार्डनिंगची हौस भागवू शकता. शिवाय वेगवेगळ्या फुलांनी, झाडांनी सजलेल्या हँगिंग बास्केटमुळे तुमच्या टेरेसचा किंवा गार्डनचा लुक देखील बदलून जात असतो. हे हँगिंग प्लांट्स तुम्ही living room, study room, kitchen, home, office अशा वेगवेगळ्या ठिकाणी लावू शकता. किंवा बाल्कनी हा आपल्या घराचा दर्शनी भागाचा अविभाज्य असा भाग आहे, म्हणूनच आपण बाल्कनी ही सजवली पाहिजे. तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये हिरवीगार झाडे हँग करू शकतात आणि त्यांना दिवसभर नैसर्गिकरित्या सूर्यप्रकाश देखील या ठिकाणी मिळत असतो. मी या ठिकाणी हँगिंग बास्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मनी प्लांट लावलेले आहेत. त्यानंतर चिनी गुलाब लावलेलं आहे, तसंच ते नाईन ओ क्लॉक वगैरे लावलेलं आहे. सो अशा वेगवेगळ्या प्रकारची या ठिकाणी रोपं लावलेले आहेत आणि वेगवेगळ्या रंगांच्या फुलांनी ते बहरून गेल्यावर गार्डनला देखील खूप छान प्रकारचा लुक या ठिकाणी येत असतो. काही ज्या बास्केट आहेत त्या मी मीशोवरून मागविलेल्या आहेत आणि काही अशा प्रकारे आपण डी आय वाय करून देखील अगदी कमी खर्चामध्ये खूप छान प्रकारे गार्डनला लुक देऊ शकतो. मंडळी, चला थोड्या आता वर्षभर फुलण्यासाठी ह्या जे काही प्लांट्स आहेत त्यांच्या महत्त्वाच्या टिप्स पाहूया. यासाठी तुम्ही समृद्ध अशी माती वापरा आणि त्यासोबत कंपोस्ट किंवा खताने समृद्ध अशी माती झाडांना सतत देत राहा. अधिक फुलं येण्यासाठी पुष्कळदा कोमेजलेले जे ब्लूम असतात किंवा जे डेड हेड असतात ते काढून टाका. फुलांच्या वाढीसाठी पोटॅशयुक्त खतांचा वापर करा. त्यामध्ये केळीची साल आणि कांद्याची साल यांचे पाणी तर उत्तम काम करत असतं. त्यांना भरपूर असा सूर्यप्रकाश द्या. दररोज किमान चार तास तरी डायरेक्ट सनलाईट ही झाडांना मिळायला हवी. कीटकांपासून किंवा बुरशीपासून मुक्त होण्यासाठी लिक्विड डिटर्जंट स्प्रे किंवा नंतर नीम ऑइल स्प्रे, कडुलिंबाच्या पाण्याचा स्प्रे किंवा जे हँडसोप लिक्विड असतं त्याचा देखील स्प्रे तुम्ही आठवड्यातून एक वेळेस देऊ शकतात.
मंडळी, माझ्या बाल्कनीतील हा एक कोपरा ज्या ठिकाणी सूर्यप्रकाश हा कमी येत असतो. तुम्हाला देखील गार्डनिंग करायला आवडते, पण त्या ठिकाणी ऊन कमी येत असेल तर तुम्ही कमी सूर्यप्रकाशात वाढणारे प्लांट्स ग्रो करू शकता. त्यामध्ये येतं सुरुवातीला ते म्हणजे रबर प्लांट, त्यानंतर डायफेनबेचिया, money plant, jade plant, snake plant यासारखी प्लांट तुम्ही त्या ठिकाणी लावू शकता. मंडळी, स्पायडर प्लांट्समध्ये देखील अनेक प्रकार आहेत, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे प्लांट लावू शकता. तसंच हे हँगिंग प्लांट्स म्हणून देखील तुम्ही लावू शकता. तसंच सर्वोत्कृष्ट इंडोर प्लांट्समध्ये स्पायडर प्लांट्स हे येत असतं. सो या प्लांट्सच्या देखभालीसाठी आपल्याला जास्त वेळ देण्याची देखील गरज नसते आणि ही वनस्पती आपल्या घराच्या सनी एरिया किंवा इनडायरेक्ट सनलाईटमध्ये जरी ठेवली त्या ठिकाणी देखील खूप छान प्रकारे वाढत असते. आपल्याला जशी रोज अंघोळ लागत असते तशा स्वच्छतेची गरज झाडांना देखील असते. घरातील झाडं नीट राहण्यासाठी आठवड्यातून एक दिवस झाडांना बारकाईने आंघोळ घालायला हवी. झाडांना पाणी घालणं आणि झाडांना आंघोळ घालणं यात फरक आहे. मंडळी, हा आहे माझ्या बाल्कनीतला संध्याकाळचा सहा वाजेचा व्ह्यू. सहा वाजेला सुंदर अशी सोनेरी सूर्यकिरण ही बाल्कनीमध्ये अशा प्रकारे येत असतात आणि ह्या बाल्कनीमधील जी ही रोपं आहेत त्यांच्या पानांवर खूप सुंदर प्रकारे त्यांचं जे सौंदर्य असतं त्याने देखील अधिक त्याने वाढत असतं. आणि घरामध्ये माझं या ठिकाणी हे एक स्टँड ठेवलेलं आहे. ज्यावेळेस बाल्कनीत एंट्री होते त्याच ठिकाणी हे ठेवलेलं आहेत आणि यामध्ये सर्व इंडोर प्लांट्स लावलेली आहेत, कारण की असंही इंडोर प्लांट्सला डायरेक्ट सनलाईटची गरज नसते, पण सायंकाळचं अर्ध्या ते पाऊण तासाचं ऊन या झाडांपर्यंत मात्र पोचतच असतं. दारं खिडक्या बंद केल्या आणि घर स्वच्छ ठेवलं म्हणजे घरात प्रदूषणाचा धोका नसतो असं नाही. वातावरणातील हार्मफुल वायूंचं अस्तित्व घरात देखील असतं आणि हेच अस्तित्व घालविण्यासाठी हे इंडोर प्लांट्स त्याला मदत करत असतात. मंडळी, बाल्कनीचे सौंदर्य वाढविण्यासाठी टेराकोटाची भांडी, सिरॅमिक आणि फंकी रिसायकल केलेले कंटेनर देखील आपण या ठिकाणी वापरू शकतो. त्यामुळे कमी खर्चात आकर्षक अशी बाल्कनी देखील तयार होत असते. सो अशा प्रकारे या स्टँडवर मी संपूर्ण इंडोर प्लांट्स ठेवलेली आहेत. मंडळी, मी बऱ्याच वेळेस तुम्हाला म्हणत असते की बागकाम करणं हे केवळ काम नाही तर मन आनंदी ठेवण्याचा एक सोपा उपाय आहे. तसंच आपण ही एक प्रकारची थेरपीच असते, जसं की ने थेट आपण निसर्गाच्या सानिध्यात जाऊ शकत नाही, पण बागकाम केलं तर आपण त्यानिमित्ताने निसर्गालाच आपण आपल्या घरात आणत असतो. तसंच नो स्क्रीन टाईमसाठी तर हा एक उत्तम असा पर्याय देखील आहे. बागकाम करणं म्हणजेच ध्यानधारणा करण्या इतकंच तणामनाला तजेला देणारी प्रक्रिया आहे. सो तुम्हाला देखील बागकामाची आवड असेल आणि जागेची अपूर्णता असेल तर यापैकी काहीही माहिती तुम्हाला उपयुक्त ठरली असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.
कमेंट सेक्शनमध्ये मला देखील सांगायला विसरू नका की माझ्या घरातला कुठला कोपरा किंवा कुठलं रोप तुम्हाला आवडलं असं म्हणून, आणि यातील कुठले रोपं तुमच्याकडे देखील आहे. चला तर मग मंडळी, आजचा हा व्हिडिओ आणि व्हिडिओतील माहिती तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल ठरली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि कमेंट करायला अजिबात कंजूसी करू नका. अजूनही the simple world या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर वाट कसली पाहताय, लगेच सबस्क्राईब करा. त्यासमोर असलेलं बेल आयकॉन प्रेस करा आणि त्यासमोर असलेलं ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणारा कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र चॅनलवर असलेल्या बाकी व्हिडिओंचा आनंद घ्या. So take care and bye.